पाटील साहेब, तुमच्या आरोग्याबद्दल याआधी सुद्धा मी बातम्या केलेल्या आहेत की तुमचे शरीर आता उपोषणासाठी तयार नाही असं डॉक्टर स्वतः सांगतायत. तुमच्या किडन्यांचे प्रॉब्लेम आहेत, तुमचे अनेक प्रॉब्लेम्स आहेत. तुम्हाला हे आंदोलन झेपेल, हे उपोषण?
समाज मोठा, शरीर काय होतंय शरीराला लक्ष नाही द्यायचं. करोडो शरीरांचं काय, करोडो लेकरांच्या भावना काय, मराठ्यांचे लेकरं आक्रोश कशासाठी करते, आईबापांनी कष्ट कशासाठी केले? कोणत्या शेतकरी मराठ्यांना माझ्या वाटतं की त्याचं पोरगं नोकरीला लागू नये, उच्च शिक्षण घेऊ नये? कोणचा असा राज्यात मराठा आहे, शेतमजूर मराठा की त्याला वाटत नाही माझं लेकरू लागावं? कोणचा ऊस तोडणारा मराठा आहे की त्याला वाटत नाही माझं लेकरू नाही लागावं? का त्याने स्वप्न बघू नये? कोण आमच्या रिक्षा चालक मायबाप मराठ्यांनी त्याला वाटत नाही का मी रिक्षा हाणलाय माझं पोरगं नोकरीला लागावं? कोणाला वाटत नाही? हमाली करणाऱ्या मराठ्यांना माझ्या वाटत नाही की त्याचं लेकरू नोकरीला लागावं? माथाडी कामगारातल्या मराठ्यांना वाटत नाही का? डबेवाल्या मराठ्यांना, टेम्पो हाणणारे मराठी, ट्रक हाणणारे मराठी, ट्रॅक्टर चालवणाऱ्या मराठ्यांना, रिक्षा चालवणाऱ्या मराठ्यांना वाटत नाही का माझं लेकरू लागावं? हा ST driver असणारा माझा मराठा, पोलीस भरतीत असणारा मराठा, सगळ्या नोकऱ्यात असणारा मराठा, कोणत्या मराठ्यांना वाटत नाही? राजकारण्या मराठ्यांना वाटत नाही का माझं लेकरू मोठं व्हावं? कोणी स्वप्न नाही बघितलं. ते स्वप्न साकार करण्यासाठी मी माझ्या जीवाची बाजी लावणार. त्यांचे लेकरं मोठे झाले पाहिजे, त्यांना नोकऱ्या लागल्या पाहिजे, त्यांना उच्च शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. याच्यासाठी मी माझ्या शरीराची चिंता करणार नाही. माझ्या करोडो लेकरांच्या चेहऱ्यावर आनंद बघणार आणि ते आरक्षण कसं मिळतं याची मला चिंता लागलेली की मी ते मिळवून देण्यासाठी संघर्ष करणार.